हॅलो फ्रेंड, तुमचं स्वराज किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण aambadyachi aamti बनवणार आहोत. त्यासाठी ओलं खोबरं, धने, हळद आणि हिरवी मिरची घेतली आहे, साखर, मोहरी आणि कडीपत्ता. आता मी तेल गरम करत ठेवलं आहे. म्हणजे आता मोहरी, कडीपत्ता आणि आंबाडे स्वच्छ धुवून घेतलेले ते आता आतमध्ये घालणार आहे. मग याचा आता हळूहळू कलर चेंज होतो आहे, आपण पाहू शकता याचा कलर चेंज होतो आहे. आता वाटण केलं, वाटप घालणार आहोत. वाटप सगळं घातले. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, आपण ढवळून घेणार आहोत आणि याच्यात आपण आता मीठ आणि साखर घालून घेणार आणि मस्त उकळू देणार आहोत आमटीला. बघा, तुम्ही पाहू शकता आमटीला उकळी येते, आमटीला उकळी येऊ लागली आहे. आता मी तसंच पाच मिनटं बारीक गॅसवर शिजत ठेवणार आहे, म्हणजे आपली aambadyachi aamti तयार होईल. पाहू शकता छान उकळी येऊन पाच मिनटानंतर तुम्ही पाहू शकता.